मुंबईच्या तुंबई झालेला आहे. काल रात्री जे पाऊस मुंबईमध्ये पडले आहे त्या पाऊसमध्ये मुंबईचा पोलखोल ठरलेला आहे. ज्या महानगरपालिकाने असा सांगितलं की या वर्ष पाणी साचणार साचणार नाही आणि तुंबणार नाही, अडीचशे कोटी रुपये खर्च करून बघा की मुंबईचे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. याचे पूर्ण कारणीभूत आहे बृहन्मुंबई महानगरपालिकाचे प्रशासन आणि प्रशासक आणि त्याच्यासोबत जे दावे राज्य सरकारने केलेलं आहे की यावेळी मुंबईमध्ये पाणी तुंबणार नाही. आपण बघा की पूर्ण मुंबई जलमय झालेला आहे आणि King Circle, Gandhi Market, Dadar, Sion Circle, Kurla, Sakinaka आणि पूर्ण मुंबईमध्ये या पाऊसमध्ये पूर्ण जलमय झालेला आहे. या कुठे ना कुठे असा दिसत आहे की मुंबईचे जे करदाते आहे त्याचे पैसेचे बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये लूट जे चालू आहे, एकंदरीत या उघड आलेला आहे असा माझा दावा आहे.